मंडळी, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा कायम आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीचाही अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज नागपूरसह अमरावती, अकोला, बुलढाणा, परभणी, बीड, हिंगोलीसह पुण्यात अवकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे. दरम्यान या पावसामुळे अनेक ठिकाणी तापमानात घट झाली आहे. हवेत गारठा असून थंडी जाणवू लागली आहे. यावर्षी हिवाळा जाणवेल अशी थंडी पडलीच नाही. गारपिटीसह झालेल्या पावसामुळे अवघे पीक नाहीसे झाले. दरम्यान आज राज्यासह अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंडच्या अनेक भागात पावसाची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, पंजाब आणि हरियाणाच्या अनेक भागांमध्ये देखील हवामान खात्याने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 24 तासात अमरावती, नागपूर, अकोला, बुलढाणा, परभणी, बीड, हिंगोलीसह पुण्यात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. अवकाळी पावसामुळे थंडीत वाढ झाली असून काही भागात धुक्यांची चादर पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवाय मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तसेच काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. काही भागात थंडी देखील जाणवायला लागली असून याचा पिकांना चांगलाच फायदा होत आहे.